नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज रेठरे अ, रेठरे धरण येथे भव्य दिव्य फडणवीस केसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते आणि काटाकीर लढती मित्रांनो आज आपल्या गटाला बघायला मिळाल्या आहेत. तसेच मित्रांनो, आज गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक पाचवरून gharnikicha rajA आणि m.m नाना पेठ यांचा राजा ही एवन जोडी मित्रांनो पाळणार होती आणि हीच जोडी आज गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक पाचवरून पाळली आणि खुल्ला असा गटपास केला आहे. याच्या आधीसुद्धा ही मित्रांनो जोडी पाळली आहे, एवन जोडी आहे. मित्रांनो, आज बकासूर आणि सर्जाची हार झाली, परंतु मित्रांनो पुढच्या मैदानात हे देखील न नंदी मित्रांनो कमबॅक करतील. तसेच मित्रांनो लखन लखनसोबत होतो चिक्या, कॉकटेल कॉकटेलसोबत होतो शेवाळे आबांचा पाकऱ्या, त्याच्यानंतर मानगरकरांचं वादळ, शिरसवडीची रायफल, राजा राजा अशा टॉपचे मित्रांनो अशा जोड्या सेमीला मित्रांनो आपल्याला यांच्या एक मैत्रीपूर्ण आणि काटाकीर लढती आपल्याला बघायला भेटतील. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गटपास झालेल्या सर्व नंदींना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.